भाऊ, काय नाव?
राहुल बिरुबरकडे.
गाव कुठलं?
साकूर.
साकूर मांडवे.
साकूर मांडवे.
काय घडलं नेमकं?
रात्री 4:30 आपले 3:45 वाजता झोपेत असताना मम्मीवरती हल्ला केला वाघाने.
3:45 वाजता?
हो.
कुठे?
हांडेबन वाघदारा, हांडेबन रोड वाघदारा.
कुठलं गाव?
ओतूर.
अच्छा, ओतूरमध्ये.
ओतूरमध्ये.
किती वाजता?
3:45 वाजता.
झोपेत असताना?
झोपेत असताना. बारकं बाळ होतं लहान, 9 महिन्याचं माझ्यावालं. ते नशीब वाचलं, त्याच्यावरती नाही हल्ला झाला.
म्हणजे बाळ कुठे झोपलेलं?
मम्मीच्या शेजारी.
मग मम्मीला काय पंजा लागला का काय लागलं?
डाशी.
म्हणजे दात लागला?
दात लागले, 4 दाती.
तुम्ही इकडे कसे आले?
ते हे आलते ना फॉरेस्ट खातेवाले, त्यांनी आणलं.
मग आता तब्येत बरी आहे?
आता जरा नॉर्मल वाटते, म्हणजे बरी वाटते थोडी.
किती मेंढर आहेत?
मेंढर आहे 100 एक.
वाड्यावर माणसं किती असतात?
4 जण, बारीक बाळ.
ज्यावेळेस बिबट्याने हल्ला केला त्यावेळेस तुम्ही जवळच होते का बाजूला होते?
आम्ही झोपलेलो बाजूला होतो, पण झोपलेलो होतो. कुत्रे कुत्रे भुकले, आई ओरडली, त्यानंतर मग मी पळत आलो.
वगैरे भुंकली नाही? बिबट्या पळून गेला?
पळून गेलो.
काय तुमची मागणी काय?
मागणी आम्हाला आर्थिक मदत करावी बुवा अशी.
तर शासन उपचाराची मदत तर करेलच ना?
हो, करेल म्हणा, पण तरी अशी आर्थिक मदत बुवा, थोडं संरक्षण द्यावं अशी.
मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
मीरा बिरुबरकडे.
गाव कुठलं?
साकूर.
बिबट्याने हल्ला कुठे केला?
हांडेबानात.
म्हणजे ओतूरमध्ये?
ओतूरमध्ये.
हांडेबन म्हणजे कुठे आलं ते?
तिकडे वाघदाऱ्या बाजूला.
वाघदऱ्याच्या बाजूला. कधी हल्ला झाला?
3:45 वाजता.
म्हणजे आज रविवार आहे, सोमवार आहे.
हा.
सोमवारी पहाटे, म्हणजे आज सकाळी पहाटे.
पहाटे. हा.
तुम्हाला कसं कळलं?
कसं कळलं म्हणजे हाताला रग लागली, ते आलं डायरेक्ट माया असं बाळ झोपेल होतं ना, आणि एक लहान मुलगा आहे तो असा ह्या बाजूला आणि इकडून मी झोपलेली, आणि ते आलं वडलं ना डायरेक्ट हात, म्हणून मग बाळाला असं वडलं मी ना थोडं माया बाजूला, आणि मग बघत येतो तो असा इकडं उभा असा दरवाजावाने, आणि मग परत बाळा.
अंधार होता का प्रकाश होता?
नाही, अंधार होता, लाईट होती पण अशी इकडं होती, थोडा काहीतरी अंधार होता, लई नव्हता, म्हणजे लाईटच होती.
बाळाचं काय नाव?
प्रेम.
किती वर्षाचा होता?
10 महिन्याचा असं का रे? हा, 10.
10 महिन्याचा? तुम्ही असं काय उघड्यावर झोपता?
उघड्यावर नाही, असं पाल केलेलं आहे, उघडं नाही, पाल आहे.
म्हणजे पालाच्या आतमध्ये आला?
आता मग तिथंच आम्ही तिघ जण आणि हा आणि याची बायको हे दोघं तर असे बाहेर थोडेसे, आणि मग आरडले ना जोरात मी, मग हे पळत आले, मग कुत्रे बित्रे त्याच्यावर धावले, मग ते गेलं साईडला.
बाकीची माणसं कुठे होती? परत बिबट्या नाही आला ना? बिबट्याचा पंजा लागला का दात लागले?
नाही, दातच आहे म्हणजे.
दातच लागले?
हा, दातच आहे. मग ते ब्लँकेट अंगावर होतं, त्याला पूर्ण असे दात घुसेले, फाडले त्यांनी.
ताई, तुमची मागणी काय?
तर मागणी काय, तुम्ही करायचं काहीतरी आम्हाला हे.
नाही, नाही, मदत मिळावी पण एक मेंढपाळा म्हणून.
त्यांना संरक्षण द्या.
हा.
काय नाव?
शीतल राजेंद्र माने.
हे कोण नातेवाईक आहे तुमचे?
ते आमचे मुलीची सासूबाई आहेत.
आता बिबट्यावर म्हणजे बिबट्याचे वारंवार हल्ले होत आहेत मेंढरांवर, तुमच्या बाळांवर, आता हे मावशींवर झालं.
हा, बाळांवर. आमच्या वाड्यात पहिला पण झाला होता ना ते यांची शिरोलीला पण तिथं आमच्या वाड्यावर आला होता ते तेव्हा.
हो का?
हा, आणि आता यांच्यावर झालाय.
एक मेंढपाळ म्हणून तुमची काय मागणी सरकारकडून, काय व्हायला पाहिजे?
सरकारकडून आम्ही मागितली होती आम्हाला रायफल द्या म्हणून, असं आवाजाची बंदूक द्या म्हणलं होतं. त्यांनी काहीच नाही दिलं आमच्यासाठी. मस्त हे घेतलं त्यांनी, पण काय नाही दिलं आम्हाला त्यांनी. आमची मागणी आम्ही कायमस्वरूपी बघतोय.
तुम्ही बिबट्या किती वेळा पाहिला? दिवसा पण
हा, दिवसा पण नेतोय तो, बकरं वडीतो, काही पण करतो.
भीती वाटते ना?
भीती वाटते आम्हाला, पण आता आमचं जीवन त्याच्यावर आहे म्हणले आम्हाला राहायलाच लागत ना उघड्यावर. मस्त पाल लावतो आम्ही, पण त्याच्यात पण येतोय तो. मग असं आम्हाला काही आवाजाची बंदूक बिंदूक दिली तर आम्ही ते संरक्षण असला म्हणजे करतच ना माणूस काहीतरी. त्याचे बार केले 2-3 तर तो जाईल ना साईडला, जवळ असला तरी पण.
म्हणजे बारची बंदूक मिळावी आवाजाची.
हा हा, आवाजाची.
भाऊ, आता तुम्ही नेहमी मेंढरं सांभाळता, बिबट्याचे वारंवार हल्ले होतात, काय करायला पाहिजे, काय मागणी?
हो, नेहमी नेहमी. सरकारने काहीतरी संरक्षण द्यायला पाहिजे, याच्यावर काहीतरी बंधन करायला पाहिजे ना. दिवसा पण रात्रीचं पण सोय नसते आमची लाईटीची. कधी जंगलात बसावं लागतं, कधी कुठे बसावं लागतं. दिवसा पण येतो, ऊसाच्या कडेला बसावं लागतं. जिकडं चारा म्हणलं तिकडं बकराला जायलाच पाहिजे ना. बकरं काय असे रोज म्हणजे असे घरापाशी कधीच नसतात ना, कुठे जंगलात बसावं लागतं आम्हाला.
तुमची किती बकरं आहेत?
आमचे आहे 100 100 आहे ना.
तुमची बकरं कुठे आहेत?
आमची पण इकडेच आहे.
तुम्ही स्वतः बिबट्या कधी पाहिला?
लय वेळेस रात्रीचं आणि दिवसा पण असं ऊसाच्या कडाला, गिन्नी गवताच्या कडाला बकरं गेले तर चारायला जायला लागतं ना कुठे पण.
भीती वाटते.
मग भीती वाटते. मग आता काय सरकारच्याकडं काय लक्ष देत नाही.
आता वन खातं काय करतं? असं काय हल्ला झाला की मदत करतं, दवाखान्यामध्ये घेऊन येतं, काय उपाययोजना केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
उपाययोजना ते काय त्यांना सांगितलं काय तेवढ्या तेवढे येतात आणि ते त्याच्यावर काय बंदोबस्त नाही करत ना. फक्त इकडून उचलतात तिकडून सोडतात, तिकडं उचलतात इकडं आणून सोडतात परत ते. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही करत. काहीतरी संरक्षण द्यायला पण रात्रीचं यायला त्याला आम्हाला असं लाईटची सोय वगैरे, झोपण्यासाठी कुठं काय हेच काय तर करायला पाहिजे ना.
वन खातं तुमच्या वाड्यावर येऊन काही सांगत नाही का सूचना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही सांगत. फक्त झाल्यानंतर मग सांगतात हे करा ते करा, तोपर्यंत काही सांगत नाही. होऊन गेल्यानंतर मग सांगतात, तोवर नाही काही सांगत का बा इथं बिबट्या आलेला आहे बुवा, सावध राहा, असं तसं विचारा काहीच नाही करत फार. होऊन गेलं मग ते काही सांगतात ना, असं करा तसं करा. बरं छोटे छोटे मुलं राहतात बारकाले,
हे मावशी तुमच्या कोण नातेवाईक आहेत?
ते आमची बहीण लागते.
ये ते बाळ फार शिंगशी काय अडचण आहे अशी बाळ
एवढी बारकाली पोरं घेऊन जायचं.
काय लय अवघड आहे फार, काय सांगायचं.
हं.
मावशी, कशी आहे तब्येत? बरं आहे. सलाईन चालू आहे ना? दुखतंय का तिथे?
मॅडम, बिबट्याने हल्ला केलेल्या या मावशींची तब्येत आता कशी आहे आणि उपचार नेमके काय केले?
आपल्याकडे सकाळी त्या मावशी आलेल्या आहेत पहाटे. त्यांना आपण सगळे इंजेक्शन्स जे आहेत बिबट्याने चावल्यानंतर जे आपण देतो ते सर्व त्यांना आपण इंजेक्शन्स दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना आपण सलाईनमधून पण इंजेक्शन्स दिलेले आहेत. आता त्यांची सध्याची कंडिशन स्टेबल आहे. जखमेवर आपण पट्टी वगैरे केलेली आहे आणि सर्व औषधोपचार पुरेपूर व्यवस्थित केलेले आहे.
त्यांना पंजा लागलाय की दात लागले?
पंजा.
पंजा लागलाय?
हां. ते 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 असं घुसलंय, ते असं आतमध्ये वुंड आहे त्याच्या ह्याच्यामध्ये पंजा.
ते म्हणतात दात लागलाय. म्हणजे पंजा लागलाय.
पण त्यांनी असं ते पकडलं पण होतं त्यांना, त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांना असं पकडलं होतं, त्यामुळे ती जखम असे 3-4 असे हे झालेले त्याच्यामध्ये होल्स आहेत.
म्हणजे नख्यांची जखम आहे ती.